उबाठाचे नेते आणि आमदार श्रीमान अनिल परब यांनी जे स्वतःची तुलना वीर संभाजी राजांसोबत केली हे दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर संभाजी राजे यांच्याबरोबर कोणाचीही तुलना होऊ शकत नाही, हे त्रिवार सत्य आहे. आमचा खरा सवाल माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उबाठाचे नेते आदित्य ठाकरे यांना आहे. आपण का मूग गिळून गप्प बसलाय? का एक शब्द तुमच्या तोंडातून बाहेर पडला नाही? का तुम्ही या वाक्याचा निषेध केला नाही? इतरांना अटकेची मागणी करणारे तुम्ही जेव्हा तुमचा आमदार, तुमचे नेते असं बोलतात त्यानंतर तुम्ही गप्प राहता. हेच तुमचं शिवप्रेम आहे, हेच तुमचं सिलेक्टिव्ह प्रेम आहे. त्यामुळे श्रीमान उद्धव ठाकरेजी आणि आदित्य ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी आणि ते जर भूमिका स्पष्ट करणार नसतील, ते त्यांच्या आमदाराचा राजीनामा घेणार नसतील, या घटनेचा निषेध करणार नसतील, तर याचा अर्थ स्पष्ट आहे की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी स्थिती उबाठाची आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेलं काम, केलेलं कार्य समाज प्रबोधनासाठी, शिक्षणासाठी हे फार मोठं आहे आणि ते भारतरत्न पुरस्काराच्या देखील वर आहे. तर त्यामुळे त्यांनी केलेली मागणी ही महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या प्रत्येकाची मागणी आहे आणि एक नागरिक म्हणून मला विश्वास आहे की या संदर्भात सकारात्मक विचार होईल. नाही, या संदर्भात माझ्याकडे काही माहिती नाही, पण हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, कुणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही. या संदर्भात मी स्वतः जातीनं त्या ठिकाणच्या पोलीस आयुक्तांशी बोलून त्या मुलीला न्याय मिळेल हा पूर्ण आम्ही प्रयत्न करू. जेव्हा विरोधकांकडे अधिवेशनात मांडायला मुद्दे मिळत नाहीत, म्हणजे विधानसभागृहात अशी स्थिती आहे की विरोधी पक्षनेते अधिकृतपणे देण्यासाठी तेवढी पर्याप्त संख्या देखील त्यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे कुठेतरी मानसिक तोल गेलेला किंवा मेंटल फ्रस्ट्रेशनमधून बाहेर न आलेला हा विरोधी पक्ष आहे. त्यामुळे टीव्हीच्या कॅमेऱ्यांना काय हवं असतं, त्यांना कोणते कलर्स पायऱ्यांवर बसल्यावर लागतात, कोणती मागणी ब्रेकिंग चालते, या सगळ्या गोष्टी गृहीत धरून ते अशा प्रकारची नौटंकी करत असतात. जर त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर द्यावेत ना. काल माननीय मंत्री महोदय गोरे साहेबांनी त्यांच्यावर हक्कभंग आणला, अध्यक्षांनी तो मान्य केला आणि त्या हक्कभंग कमिटीचा मी स्वतः अध्यक्ष आहे. मी जातीनं हे प्रकरण महिना दोन महिन्यात ऐकून त्याला न्याय मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न माझा असणार आहे निपक्षपणे. पण केवळ आणि केवळ कागदाचे पुरावे द्यायचे नाहीत, मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर वाटेल ते बोलायचं, ही विरोधी पक्षाची पद्धत झाली.
परंतु त्याच रोहित पवारांनी असं म्हटलेलं आहे की गृहमंत्री सभागृहामध्ये फक्त कारवाई केली असं सांगतात, काय कारवाई केली हे मात्र सांगत नाही. याचा अर्थ असा आहे की ते पाठराखण करतात सगळ्या जे लोक आहेत त्यांची.
त्यांना काय कारवाई अपेक्षित आहे सभागृहात विचारावं त्यांनी. आमचे संबंधित मंत्री उत्तर देतील त्याला, सगळे खंबीर आहेत उत्तर द्यायला.